वसगडे गावामध्ये मतदान शांततेत पार. वसगडे गावामध्ये मतदान शांततेत व सुव्यवस्थित पार पडले. मतदानासाठी सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी होती. बौद्ध समाज व मातंग समाज यांनी शक्ती प्रदर्शन करत मतदानासाठी मतदान केंद्रावर मोठ्या संख्येने गर्दी केली. एकाच वेळी बौद्ध समाजातील व मातंग समाजातील मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्रावर हजेरी लावल्यामुळे मतदान केंद्रावर मोठी गर्दी झाली. मतदान केंद्रावर तैनात असणाऱ्या गांधीनगर पोलीस कर्मचारी व प्रशासन यांनी चांगल्या प्रकारे परिस्थिती हाताळल्याने मतदान शांततेत पार पडले. दुपारी दोन वाजेपर्यंत चाळीस टक्के मतदान झाले. संध्याकाळी पाच नंतर तो आकडा वाढून चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचवीस टक्के झाला. मोठ्या उत्साहाने मतदान करून मतदाराने आपला हक्क बजावला. दरम्यान वसगडे गावच्या इतिहासामध्ये प्रथमच बौद्ध समाज व मातंग समाज एकत्र जाऊन मतदान करण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे इथून पुढे येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये अशाच प्रकारे बौद्ध समाज व मातंग समाज एकत्र येऊन मतदान करण्याचा निर्णय घेण्यात आला.